सीना कोळेगाव धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस चालू असल्याने सीना कोळेगाव धरणातून मंगळवारी बावन्न हजार चारशे सतरा क्युसेकने सीना नदीपात्रामध्ये विसर्ग सोडण्यात आला. यामुळे नदीच्या परिसरात मोठ्या प्रमाणात पाणीच पाणी दिसत होते. मोहोळ तालुक्यातील बोपले, अनगर, मलिकपेठ, आष्टे येथील कोल्हापूर पद्धतीचे बंधारे पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे या बंधाऱ्यावरून होणारी वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. पावसाच्या पाण्यामुळे व सोडलेल्या पाण्यामुळे सीना नदीला पूर आल्याने नदीकाठच्या शेतीमध्ये पाणी शिरल्याने खरीप हंगामातील पिकासह ऊस, कांदा पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. सीना नदीवर मोहोळ तालुक्यात असणारे बोपले, अनगर, मलिकपेठ, आष्टे या ठिकाणी असणारे कोल्हापूर पद्धतीचे बंधारे पाण्याखाली गेले आहेत. या बंधाऱ्यावर सुमारे आठ ते दहा फूट पाणी आहे. मलिकपेठ येथे वाहतुकीसाठी मोठा पूल असल्याने मोहोळ वैराग या मार्गावरील वाहतूक सुरळीत असून अनगर नरखेड, बोपले अनगर, आष्टे मोहोळ या मार्गावरील वाहतूक मंगळवारी सकाळपासून पूर्णपणे बंद झाली आहे. येथील दोन तलाव फुटल्याने तसेच सततच्या मुसळधार पावसामुळे करमाळा तालुक्यातील सीना नदीला पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. काही काळ नदीकाठच्या गावांचा संपर्क तुटल्याची तसेच ग्रामस्थांना हलवण्याची परिस्थिती देखील निर्माण झाली आहे. करमाळा तालुक्यातील सीना नदीकाठच्या गावात स संततधार व मुसळधार पाऊस पडल्यामुळे गावामध्ये पाणी घुसल्याने जनजीवन विस्कळीत झाल्याचे दिसून आले. गावामध्ये पाणी घुसल्याने तातडीची उपाययोजना म्हणून निलज संगोबा येथून सत्तर लोक महामुनी मंगल कार्यालय येथे, तर निलज येथूनच पंचवीस लोक आनंदी लॉन्स येथे, शिवाय आवाटी येथून आठ ते दहा लोक तात्पुरते स्थलांतरित केले असून खडकी येथून गावातच सुरक्षित ठिकाणी वीस ते पंचवीस लोक स्थलांतरित करण्यात आले आहेत. या संपूर्ण परिस्थितीवर प्रशासन लक्ष ठेवून आहे. सीनाकाठी आठ ते नऊ हजार हेक्टर क्षेत्रामध्ये नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. एका महिलेचा वीज पडून मृत्यू झाला असल्याचेही प्रशासनाकडून सांगण्यात आले. अकरा गावे बाधित झाली असून नऊ गावाचा संपर्क तुटलेला आहे. संगोबा, आळजापूर, मिरगव्हाण, निलज, खडकी, पोटेगाव अशा गावामध्ये व शेती अशा गावामध्ये शेतीचे नुकसान तर झालेच, परंतु घरामध्ये पाणी शिरल्याने सार्वजनिक मालमत्तेचेही नुकसान झाले आहे. प्रशासन या गोष्टीवर लक्ष ठेवून आहे.
आष्टी तालुक्यातील दोन तलाव फुटल्यामुळे पाण्याचा विसर्ग जोरात होता. त्यामुळे पाण्याची पातळी वाढली. यामध्ये प्रशासन सतर्क असून काहीही घाबरण्याचे कारण नसल्याचे सांगितले. यामध्ये जीवितहानीची व पशुहानी कोणत्याही प्रकारची झालेली नाही. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे काम चालू आहे, असे हे आमच्या प्रतिनिधी विशाल जाधव यांनी कळवले आहे.